Don't stop the music, Freebo, sing it. Sing it.
अयोध्येमध्ये श्रीराम मंदिर लोकार्पण सोहळा बावीस जानेवारी दोन हजार चोवीसला होणार असून अक्षदा घरोघरी पोहोचवण्याचं कार्य गोविंदनगर कर्मयोगी नगर इथं सुरू झालंय. प्रत्येक घराबाहेर रांगोळी काढण्यात आली असून कलश पूजन करण्यात आलं. रामनामाचा जयघोष यावेळेस करण्यात आला. श्रीराम जय राम जय जय रामच्या नावाने एकशे आठ वेळा जप करून श्रीराम रक्षा पठणाचं मारुती स्तोत्र भक्तिमय भजन करून आरती करण्यात आली आणि प्रसाद वाटप करण्यात आला. यावेळी सांजफेरी काढण्यात येऊन महिलांनी फुगडीचा आनंद घेतला. कर्मयोगी नगरमध्ये यावेळी रहिवाशांमध्ये भक्तिमय आणि मोठ्या उत्साहाचं वातावरण दिसून आलं. कार्यक्रम यशस्वीतेसाठी डॉक्टर मंजुषा दराडे, मृणाल नानी वाडेकर, गीता साळसकर, पूजा चिमणकर, योगिनी बनकर, प्रियंका अहिरे, रेणू जाधव, श्रद्धा कुलकर्णी, मेघा साळुंके, प्रकाश दीक्षित, आबा ढोपे, कौलगिरीकर, मंदाकिनी लड्डा, चोपडे पाटील हे कार्यक्रम यशस्वीतेसाठी यांनी प्रयत्न केले.
नमस्कार, मी डॉक्टर मंजुषा दराडे, भारतीय जनता पार्टी वैद्यकीय आघाडीचे प्रदेश उपाध्यक्ष आणि कर्मयोगी नगरची रहिवासी. ब आपले लाडके पंतप्रधान नरेंद्रभाई मोदीजी यांच्या संकल्पनेतून अयोध्येतील राम मंदिराचं लोकार्पण बावीस जानेवारी रोजी होत आहे. त्याच्या अक्षदा प्रत्येक घराघरापर्यंत पोहोचवण्याचं काम आपण सगळेजण करतो आहोत आणि आज अतिशय उत्साहामध्ये कर्मयोगी नगर येथे प्रभू स्पर्श सोसायटीतून पूर्ण कर्मयोगी नगरमध्ये अमृत कलश, अमृत अक्षता कलश याची मिरवणूक शोभायात्रा काढण्यात आली. पूर्ण जनतेमध्ये इतका उत्साह होता की नरेंद्रभाई मोदींनी जे लोकांच्या हृदयापर्यंत पोहोचण्याचं काम अक्षदा घरोघरी पा पाठवून केलं आहे ते अतिशय सार्थपणे पूर्ण पडलेलं आहे. म्हणजे प्रत्येक बंगल्यामध्ये लोकांनी बाहेर रांगोळ्या काढल्या, लोकांनी अक्षदा कलशाचं पूजन केलं, पा पाय धुतले आणि अगदी रामनामाच्या जयघोषामध्ये ही पूर्ण शोभायात्रा संपन्न झाली. आणि आता आमच्या महिला सगळ्या भजन करत आहे, रामनामाचा सगळा उत्साह अतिशय चांगल्याने साजरा करत आहे. म्हणजे आज आपलं घर, आपली जी काही भूमी आहे ती अयोध्या झाली असं मला एका अर्थाने इथे म्हणावंसं वाटतं. बावीस जानेवारीला होणाऱ्या रामजन्म राम मंदिराचं उद उद्घाटनाचं सगळ्यांना मी सस्नेह आमंत्रण देते. मोदीजींना मी अगदी अभिनंदन आणि आभार व्यक्त करते की त्यांनी अगदी सामान्य जनतेपर्यंत या अक्षदा पोस्त केल्या. हेच ते राम मंदिर, याच त्या अक्षदा या तुमच्यापर्यंत पोहोचल्या आहे. सगळ्यांनी यायचं आहे बावीस जानेवारीला आणि तोच दिवस आपल्यासाठी दिवाळीचा सण म्हणून आपण साजरा करणार आहोत.
वेध न्यूजसाठी प्रतिनिधी चंदन खरे यांच्याबरोबर मी मनाली गर्गे, Nashik.